अंबरनाथमधील MIDC national power grid अंतर्गत मुंबई ऊर्जा लिमिटेड या कंपनीसोबत ट्रान्समिशनसाठी KEC international limited ही कंपनी उपकंत्राटदार म्हणून कार्यरत आहे. या कंपनीचा अंबरनाथ MIDCमध्ये मोठा प्रोजेक्ट सुरू असताना 27 आणि 28 मेच्या रात्री साईटवरून ट्रान्समिशनसाठी लावलेल्या 25 लाख रुपये किमतीच्या ॲल्युमिनियमच्या तारा काही अज्ञात चोरट्यांनी चोरल्या होत्या. अंबरनाथ पोलिसांनी या प्रकरणी CCTV footage, तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने 11 आरोपींना अटक करण्यात यश मिळवलं आहे.
27 आणि 28च्या रात्री त्यांच्या साईटवरून ज्या काही ॲल्युमिनियम वायर्स आहेत, ते साधारण 25 लाखाच्या वायर्स चोरी गेल्याचं, जंगलात अंथरलेल्या वायर्स चोरी गेल्याचं फिर्याद शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल झाली. त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू करण्यात आला. शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे काही तपास पथक आहे, यांनी विशेष कष्ट घेऊन गुप्त बातमीदार आणि त्याचप्रमाणे तांत्रिक तपास याच्या आधारे आतापर्यंत एकूण 11 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
पोलिसांनी आता चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. घटनेतील आरोपी आणि सराईत गुन्हेगार तौकीर जलालुद्दीन खान याला 24 तासांच्या आत धारावी येथून अटक केली होती. त्याची सखोल चौकशी केली असता घटनेतील इतर आरोपी सरोजकुमार जयस्वार, गणेश पटेल, अरुण सिंग, आकाश मीना, समीर खान, विकास म्हेत्रे, परवेज खान, शिवकरण गुप्ता, रामलाल पटेल, कादर खान आणि सद्दाम अली यांनाही आता अटक करण्यात आली आहे.
त्यामध्ये प्रत्यक्ष चोरी करणारे, त्याचे मास्टर माइंड, त्याची वाहतूक करणारे आणि ते खरेदी करणारे असे 11 आरोपी आहेत. हा तपास अजूनही सुरूच आहे. यामध्ये सर्वचे सर्व म्हणजे 25 लाखाची ॲल्युमिनियम वायर जप्त करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या गुन्ह्याकामी वापरण्यात आलेले 4 वाहनं देखील जप्त करण्यात आले. असा एकंदर साधारण 29,64,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि यामध्ये अजूनही काही आरोपी निष्पन्न होणार आहेत आणि त्याविषयी बारकाईने तपास सुरू आहे. माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर श्री आशुतोषजी डुंबरे साहेब, सह पोलीस आयुक्त श्री ज्ञानेश्वरजी चव्हाण साहेब, अप्पर पोलीस आयुक्त श्री दत्ताजी शिंदे साहेब यांनी या टीमचं विशेष कौतुक केलेलं आहे आणि त्यांना बक्षीसही जाहीर केलेलं आहे.
सदर प्रकरणात तपासकामी उल्लेखनीय कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 4चे डॉक्टर सुधाकर पठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभाग सुरेश वराडे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्या देखरेखीखाली पोलीस गुन्हे अन्वेषण विभागाचे तुकाराम पादीर, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख, पोलीस हवालदार सौंदाणे, पोलीस हवालदार पादीर, पोलीस हवालदार पारधी, पोलीस हवालदार वळवी, पोलीस शिपाई राजगे, पोलीस शिपाई शेख, पोलीस शिपाई डोंगरे, पोलीस शिपाई काकडे, पोलीस शिपाई वत्तर यांनी चोख कामगिरी बजावली.